LADAKH हे प्रत्येक रायडरचं स्वप्न, वर्षभर पाहिलेलं एक स्वप्न जे पूर्णच झालं नाही.
मित्रांनो, टेम्परेचर इतकं डाऊन झालं आहे, हालत खराब झाली आहे. आणि हे बघा, आपण डिकॅथलॉनमधनं घेतलेलं होतं.
LADAKH फक्त सुंदर नाही, ते एक आव्हान आहे. प्रत्येक श्वास घेण्यासाठी मला खूप प्रयत्न करावे लागत होते आणि त्याचवेळी हवामानानेही साथ सोडली. अचानक पाऊस सुरू झाला, रस्ता धोकादायक झाला, पण माझं मन म्हणत होतं, पुढे चल, अगदी थोडंच राहिलं आहे. पण शरीर ते थांबायला सांगत होतं.
मित्रांनो, हे बघा, बादशाला आपण कोल्ड स्टार्टला लावलेलं आहे आणि आपली ऑलमोस्ट सगळी पॅकिंग झालेली आहे. पॅनेल, स्टॉप बॉक्स सगळं असं भरून झालेले आहे. आणि आज आपण आता चाललो आहोत उमलिंगलाला. उमलिंगला करून पुन्हा इथे हानलेला येणार आणि हानलेवरून लेहला जाणार. तर मित्रांनो, मी जास्त आता काय बोलत नाही कारण लेट झालं आहे. तर आपण निघूयात. माझे को रायडर्स पण रेडी झालेले आहेत. हे बघा, आपणच लेट आहोत थोडे. तर निघूया. हां, पुन्हा भेटूया बाईकवरती सरळ. ठीक आहे. सुरुवात झालेली आहे. गाडी पुसायची राहिली कारण मला खरंच आज 15 डिग्री टेम्परेचर आहे आणि सकाळचे 7:30 झाले आहेत. एक तास लेट आहे आणि दम लागतो आहे. ॲक्च्युली काय झालं आहे ना, सर्दी ना पूर्ण डोक्यात भरली आहे टेम्परेचरमुळे आणि खोकला इतका येतो आहे, त्याच्यामुळे आज जास्त बोलणार नाही मी. जितकं बनवता येईल तेवढं बनवेल. हे बघा ना, काय व्ह्यू आहे यार, लुक ॲट. बघा ना, पूर्ण हिरवळ आणि वरती पूर्ण डोंगर. आणि रात्री इकडे भरपूर पाऊस झाला काल, म्हणजे दुपारी जो चालू झालेला तो पूर्ण क्लायमेट थंड करून टाकला त्याने. चला, हानलेला जायचं आहे. जगातला सगळ्यात हायेस्ट पॉईंट आहे तो. मित्रांनो, ती घार बघ एवढी मोठी आहे आणि काय फ्लाय करते आहे, कारण मला एकही पक्षी दिसला नाही, फक्त चिमण्या दिसल्या दोन. आणि हे बघा घार, हो काय फ्लाय करते यार, सुपर. मित्रांनो, टेम्परेचर इतकं डाऊन झालं आहे, हालत खराब झाली आहे. आणि हे बघा, आपण डिकॅथलॉनमधनं घेतलेलं होतं.
तिथे ह्या पाऊसमध्ये टाका.
UMLINGLA PASS अगदी 25 किलोमीटर अंतरावर असताना त्याचवेळी नियतीने दाखवून दिलं की निसर्गापेक्षा कोणी मोठं नाही. जिथे स्वप्न पूर्ण होणार होतं तिथेच मला थांबावं लागलं, माघार घ्यावी लागली. जड अंतःकरणाने बाईक परत वळवावी लागली. ही फक्त राईड नव्हती, हे माझं स्वप्न होतं आणि आज ते अपूर्ण राहिलं. यावेळी अपयश आलं, पण मी हरलो नाही. LADAKHने मला नम्र व्हायला शिकवलं. हे सुंदर डोंगर, हवामान आणि शरीराची मर्यादा याचा आदर करायला शिकवलं.
मित्रांनो, आपलं उमलिंगला तर झालं नाही, पण बोलतात ना की आपण सगळं जरी करायला आलो, कोणती तरी एक गोष्ट जर राहत असेल तरी ती चांगल्यासाठी आहे. पुढे जाऊन काहीतरी अडचण होणारच आहे आपल्याबरोबर, कारण बाकीचे लोक आले ते सांगत होते. आणि माझी तब्येत तर खरंच खराब होती आणि एवढं सगळं करून आपण उमलिंगलाच आपलं राहिलं आहे, ते कशासाठी असू शकतं, कारण पुढच्या वेळेला परत यावं आणि ते बघावं. म्हणून मित्रांनो, नेक्स्ट टाईम आपण 100% येणार आणि 100% उमलिंगला करणार. तर 2.5-3 तासानंतर थोडंसं व्यवस्थित वाटतं आहे. डॉक्टरांनी औषध दिलेलं, त्याच्यानंतर थोडंसं आता स्टेबल आहे. थोडासा श्वास घ्यायला अजून त्रास होतो आहे, काही नाही. आता आपण इकडनं लेहला जाणार आणि उद्या सरचू करणार आहे. तर जास्त काय मी बोलू शकणार नाही, कारण त्यांनी कमी बोलायला सांगितलं आहे आणि एक एक गोट पाणी प्यायला सांगितलं आहे. तर भेटूया सरळ बाईकवरती. मित्रांनो, हानलेवाला जो रोड आहे लेहसाठी, हा ऑलमोस्ट आपल्याला एक 50-60 किलोमीटर तरी सेम लागणार आहे. त्याच्यानंतर लामा ब्रिज येईल, तिथून आपल्याला सरळ जायचं, राईट नाही मारायचं, कारण राईट मारला तर पँगाँगला जाऊ सरळ. आणि इकडे रस्ते फार विचित्र आहेत. आता आपण स्टेबल झालो, 2 वाजून 18 मिनिटं झाले, टेम्परेचर आहे 21.5 आणि सकाळी टेम्परेचर किती झालेलं 7. म्हणून आपण रिटर्न यायचा निर्णय घेतला तो आपल्यासाठी योग्य होता, कारण मी तुम्हाला आता दाखवतो की मी कोणत्या ह्याच्यामध्ये सकाळी दाखवलेलं मी सॉरी. चला, जास्त बोलत नाही, कारण मला बोलायला त्यांनी मनाई केली आहे, जास्त बोलू नका म्हणून. जो संध्याकाळी हेवी रेन झालेला, पाऊस झालेला, त्यावेळेला बघा काल इथून आपण गेलो तर काहीच नव्हतं, रस्ता एकदम क्लिअर होता, टकाटक होता. आणि हे बघा लगेच म्हणजे काल सगळं हे वाहून आलं इथे रस्त्यावरती, आणि आज ते क्लीन करायला माणसं पण आहेत, म्हणजे एवढी टीम फास्ट आहे यांची. बघा ना, काल याच रोडने आपण गेलेलो आणलेला लामा ब्रिज आहे, आणि काल आपण तिकडून आलेलो पँगाँगवरून. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्या ब्रिजवरनं आपल्याला लेफ्टला जायचं आहे, आपण लेहला जाऊ. हे बघा, आणि ब्रिजचं काम पण चालू आहे. हे बघ, क्रेनच हे झाली आहे, पाण्यात गेली आहे. हे बघा, म्हणून ज्या वेळेला रात्रीचा तर प्रवास टाळा, आणि जर रिव्हर क्रॉसिंग असेल, वॉटर क्रॉसिंग असेल तर त्याचा पहिला अंदाज घ्या. काल इथे एंट्री केलेली आपण, आणि आता पुन्हा एंट्री नोमा पेट्रोल पंपवर थांबायचं आपल्याला. आपला मार्शल हा मूर्ख माणूस आहे.
आता का थांबला?
मित्रांनो बघा, मस्त इकडे आमचा टाइमपास चाललाय, कारण सगळेच एक्साइट झालेत.
ब्लॉग केलेला आहे.
<laughs> पूर्ण फ्लॉप गेलेले दिवस. <laughs> एक छोटासा कॉफी ब्रेक आणि मॅगी ब्रेक आणि आपला हा लोमा सेतू, लोमा ब्रिज, लोमा सेतू. <laughs> आणि तो तर अजून मोठा बनतोय, तिकडे बाजूला त्याच्या काम चालू आहे ना, तो अजून मोठा बनतोय, तर तो अजून भारी होईल. आणि मित्रांनो, एकदम एकदम कसं वाटलं?
एक नंबर, मजा आली.
एक नंबर.
फक्त कायझन सोबत कधी जायचं नाही, बाकी मग
<laughs> फन केलं पण, हा फन केलं आम्ही.
ये ग्रुप अपनी अंदर डाल के रखा है उसने,
किसको दिख रहा है साला? देखो इतना चूतियापंती किया उसने, यहाँ रुका बराबर कि लोग ने राइट ना मार के अपना पैंगोंग
होय होय, काय क्लायमेट आहे ना यार. आणि अशी कॉफी आणि आपला बादशाह आणि हा समोर व्ह्यू, संपूर्ण व्ह्यू. इकडे आहे ना मित्रांनो, पाठीमागे फोटो पण छान छान काढले आहेत. जर तुम्ही इन्स्टा ID follow करत नसाल तर मी खालती इन्स्टा IDचा हे देतो, लिंक पाठवतो. इन्स्टा IDला नक्की फॉलो करा. आणि मस्त कॉफी पिऊया आपण.
हमने 8 दिन 7 रातें नहीं, 8 दिन 9 रातें साथ में बिताए.
चाऊमिन बघा इकडे, चाऊमिन बरोबर बघा कसे दोघे तुटून पडलेत. <laughs> ॲक्च्युली चाऊमिन ऑइली आहे आणि मला खायचं नाही म्हणून मी मॅगी ऑर्डर केली आहे.
Hi.
Hi.
How are you?
Where are you from?
Australia.
Australia.
And when did you come here?
A week. We've been here. We're going to be here for 2 weeks.
Oh, more 2 weeks.
Well, 2 weeks total.
So how is it till now?
Terrible.
Why?
Terrible.
Why? What happened?
We don't like motorbikes. We don't like the country, the people, the joking.
<laughs> हो.
<laughs> We love it here. Yeah.
How are the views, landscapes?
Amazing. It's incredible.
Amazing, right.
It's such good ride.
Okay, great.
<laughs> मित्रांनो बघा, हा जुले जुले आणि त्याने आपले स्टिकर्स घेतले मागून, कारण ह्यांच्या शॉपला पण आपण तिकडे लावणार आहोत. हे बघा इथे मस्त स्टिकर लावूया, स्टिकर लावूया तिकडे. मित्रांनो इकडे लावून टाकूया.
आम्ही तर पोहोचलो नाही.
मित्रांनो हे सगळे हानले, सॉरी उमलिंगलाला गेलेले, हे बघा. आणि ह्यांचा कसा एक्सपिरियन्स आहे विचारूया. कैसा एक्सपिरियन्स था आपका?
डेडली.
डेडली ना?
रोड्स बहुत खराब है, बहुत बढ़िया है ऑफ रोडिंग के
ऑफ रोडिंग के लिए बहुत बेस्ट.
इस बार तो हमें नहीं हुआ, लेकिन नेक्स्ट टाइम आएंगे हम ज़रूर और करेंगे.
Will meet.
लोमा पेट्रोल पंप आहे आणि आपण हानलेवरून ज्यावेळेला लेहकडे जातो त्यावेळेला हा पेट्रोल पंप लागतो. नंतर पुढे परत पुढे पेट्रोल पंप नाही लवकर. त्याचे टायमिंग पण बघा, सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. अजून काय बरं वाटत नाही, परत त्रास चालू झाला आहे. आणि आपला भाषा लोमामध्ये आहोत आपण आणि हे बघा हे पेट्रोल पंप आणि इथे आपण आपला स्टिकर लावलेले आहे. दाखवा दाखवा. जहाँ जाएंगे वहाँ स्टिकर लगाएंगे, है ना?
Yes.
Yes. आपल्याला एक चांगला ग्रुप मिळाला, म्हणजे अशा आठवणी आहे ना, आपण ना येतो ना घेऊन जातो. हे बघ. <laughs> आपण 10-10 तास ट्रॅव्हल करतोय, तर 10 ते 12 तासाच्या ट्रॅव्हलमध्ये आपण व्हिडिओ बनवणार किती? 20-25 मिनिटाची. तुम्हाला मी तरी दाखवणार वेळ किती, पण खरंच एकदा तुम्ही अनुभवायला या, एवढा भारी आहे. पण प्लॅनिंग या, विदाऊट प्लॅनिंग येऊ नका आणि विदाऊट रायडिंग जास्त बिलकुल येऊ नका. आणि स्वतःची बाईक असेल तर अजून चांगलं, कारण इकडच्या लोकलच्या बाईकवरती भरोसा ठेवून येऊ नका. बघा इकडे मॅपमध्ये आपल्याला राईट दाखवत आहे आणि हा एक खालती एक रस्ता गेलेला आहे. पहिला कन्फर्म करूया कुठे जायचं, नंतरच जाऊया.
काय सांगते?
रिझांगला लागेल, इकडनं गेलं तर रिझांगला लागेल. ह्याला विचार, हे गाडीवाला को पूछना. ले ले जाना है, ले ये वाला उठ जाएगा.
पँगॉंग लेक.
नहीं ले जाना है, ले ले नीचे से ना. अच्छा रास्ता है. Okay thank you. थोड़ा इधर लँडस्लाइड आया है. मित्रांनो हे बघा मॅप दाखवतो राईट साईडला रिझांगला आणि पँगाँग वगैरे. म्हणजे काल आपण तिकडे गेलेलो ना तिकडे, आता आपण इकडनं खालनं जाऊया. मॅप भरोसा ठेवू नाही शकत मॅपवरती. आणि इकडे थोडे लँडस्लाईड झालेत, ते सांभाळून जायचं आपल्याला.
सर वायर टूट गया हमारी बाइक का, सच वायर टूट गया.
ओ यार शिट.
मार्शल की बाइक पीछे आ रहा है, ज्यादा पीछे, ज्यादा पीछे.
मित्रांनो यांच्या क्लचची केबलच तुटली आहे. कल्याण इकडे हॉट स्प्रिंग आहे, म्हणजे गरम पाण्याचं झरं जसं आपल्याकडे असतं, वाळकेश्वरला आहे, परत बऱ्याच ठिकाणी आहे, तसं इथे पण आहे.
आज का दिन.
बघा ना, एवढा सगळं थंड क्लायमेटमध्ये इथे गरम पाण्याचं झरं आहे. बोला चला जाऊन बघूया.
मित्रांनो बघा निसर्गाची कशी करणी असते. अख्ख्या इथे अख्खा म्हणजे बर्फ पडतो, थंड क्लायमेट आणि हे सगळं. आणि ह्याच्यामध्ये बघा गरम पाण्याचा झरा आहे.
अरे मैं अंकु बोल रहा हूँ.
बघा ना कशी निसर्गाची किमया आहे. आणि चुमा थांगला म्हणून या एरियाचं नाव आहे. मित्रांनो हे बघा, मी अक्षरशः हात शेकतो एवढं पाणी गरम आहे आणि हातावरती पण पाणी उडत आहे. हे चुमा थांगला म्हणून आहे. हानले आणि लेह रस्ता जो आहे त्याच्यामध्ये चुमा थांगला करून लागेल. अवश्य इकडे भेट द्या आणि ह्या निसर्गाच्या करणीला तुम्ही अवश्य भेट द्या. जर का तुमची कमी सीसीची बाईक आहे तर त्याच्या लागणाऱ्या ॲक्सेसरीज म्हणजे एक्स्ट्रा क्लच केबल, नट किंवा ब्रेक पॅड, ऑइल ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कॅरी करणं गरजेचं आहे. नाहीतर मग तुम्हाला किलोमीटर प्रमाणे कुठेतरी मेकॅनिकला दाखवून चेकिंग करायची आहे, कारण पुढचे जे रस्ते आहेत ना ते एकदम <coughs> खतरनाक आहेत. मध्येच मध्येच कुठे ऑफ पॅच लागतात. रस्ते खरंच चांगले तर झालेले आहेत. आणि आता आणखीन एक महत्त्वाचं आपण हे बघितलं, जो गरम पाण्याचं झरं होतं, काय सौंदर्य आहे ना निसर्गाचं पण. बघा ना आजूबाजूला सगळं थंड आहे आणि खालून गरम पाण्याचं कुंड दिलेलं आहे. 8:15 झालेत आणि काल जी लँडस्लाईड झालेली ना त्यात रस्त्याची हालत बघा काय झालेली आहे. हा तिसरा जो होता ना मेन लँडस्लाईड तो. फायनली आपण आपल्या हॉटेलच्या रूमवरती पोहोचलो आहे आणि हे बघा आपलं टॉप बॉक्स पॅनियर, आपलं टँक बॅग, हायड्रेशन बॅग, हिला तर ओळखता तुम्ही. हा आपला मस्तपैकी असा बेड आणि वॉशरूम पण दाखवतो. हे बघा सुंदर. आणि हा मी मित्रांनो आता पुन्हा एकदा फीवर आलेला आहे. आता एका ठिकाणी इन्क्वायरी केली तर इकडे 24 तासासाठी म्हणजे 24/7 एक मिलिटरी हॉस्पिटल उघडं असतं आणि तिकडे आता मी जातो आहे, कारण फीवर आणि सगळ्या गोष्टी आहेत. तर जाऊन चेकअप करतो, पहिला फ्रेश होतो, चेकअप करायला जातो आणि मग जेवायला जातो, किंवा जेवायला जाईन आणि मग तिकडे जाईन. पुन्हा भेटूया आपण. मित्रांनो मग अशी फ्रेशनअप वगैरे झालो आपण. ते आपल्या हॉटेलचा रूम पण तुम्हाला सगळं दाखवलेला. जेवायला गेलेलो, जेवून आलो, जेवून तसंच मी हॉस्पिटलला गेलो. आणि हे बघा हॉस्पिटलमध्ये आपल्याला इकडे लोकलमध्ये एक सोनम नुरबू मेमोरियल हॉस्पिटल, जर लेहमध्ये जर कोणाला काही त्रास झाला असेल तर या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकता. हे बघा, आणि आपला फिवर होता 98.6 आणि जवळजवळ ऑक्सिजन लेवल आहे आपला 79. तर डॉक्टर बोलत होते, त्यांनी एक आपल्याला ऑक्सिजन रेकमेंड केलं आहे. हे बघा हे बघा हे. आणि एक त्यांनी आपल्याला कफ सिरप दिलेला होता, कारण खोकलासारखा येतो ना बोलताना. आता बघा, मी तुमच्याशी एवढा वेळ बोलतो पण खोकला नाही येत, कारण मी सिरप घेतलं आहे आणि ऑक्सिजनचा पण एक पफ घेतला आहे. त्यांनी सांगितलं की दर एका तासाने एक एक पफ घ्या. तर मित्रांनो, हा 600 रुपयाचा ऑक्सिजनचा पूर्ण डबा येतो, पण तो आपल्याला 2 दिवस आरामात जाईल, कारण 200 पफ त्याच्यामध्ये होतील. तर आपण आपल्या मुद्द्यावरती येऊया. आज सकाळी आपण उमलिंगलाला जाणार होतो, पण रस्त्यातूनच आपण रिटर्न आलो, कारण हालत भरपूर खराब झालेली. आणि जर कदाचित मी गेलो असतो तर अजून हालत खराब झाली असती, कारण 79 मला हे आत्ता दाखवतं ऑक्सिजन लेवल, मग सकाळी तर अजून कमी असणार होतं. हे बघा, अजून पण फिवर आहे. गोळी आता जस्ट घेतली आहे मी. तर आणि मित्रांनो, आता रस्त्यातून येताना आपल्याला मिल्की गॅलेक्सी बघायला मिळाली. तो पण फोटो मी तुम्हाला दाखवेन आणि इन्स्टाला पण तो अपलोड करणार आहे. तर इन्स्टा जर ID follow करत नसाल तर नक्कीच इन्स्टा ID पण माझा फॉलो करा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, उद्या आपण जाणार आहे सरचूला. तर सरचूला जाताना आपल्या जवळ 180-190 किलोमीटरचा पॅच आहे आणि रस्ते मध्ये मध्ये खराब आहेत आणि बऱ्याच ठिकाणी लँडस्लाईड पण झालेले आहे. तुम्हाला तर सगळ्या गोष्टी ऐकल्या असाल. तर मित्रांनो, भेटूया आपण उद्या नवीन भागामध्ये. तोपर्यंत विश्रांती घेऊया.